लाईव्ह. तर मित्रांनो बघा, आजचा लाईव्ह आपला खरंच खूप लवकर घेतला आहे आपण, कारण तसंच आहे.
इथून आलो, इथून आलो.
तुम्हाला सांगतो मित्रांनो व्हिडिओच्या शेवटी शेवटी, पण त्याआधी मित्रांनो तुम्ही लवकरात लवकर लाईव्ह या.
झाडा पडा नाही ते.
तर मित्रांनो आज आपल्या शेतामध्ये काय काम चालू आहे तुम्हाला दाखवतो बघा. काम म्हणजे काय मित्रांनो, शेतकऱ्याचं काय असतं तुम्हाला तर माहीत आहे. हेच सरकीला पाळी हाणणं, खुरपण करणं आणि सरकीला पाणी देणं, हेच आपलं काम असतं. तर बघा, तर मित्रांनो ही जी सरकी आहे हिची लागवड आहे बारा जूनची. तर नक्कीच कमेंट करून सांगा हे आपली सरकीचा प्लॉट कसा आहे इकडं. तर एक दादा लाईव्ह आले आपल्या, त्यांचे धन्यवाद. तर इथं दिसत नाही मित्रांनो कारण रेंजचा प्रॉब्लेम आहे त्यामुळे, तर त्यांचे धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. लवकर लाईव्ह मित्रांनो.
तर मित्रांनो बघा आमची सरकी किती मस्त झाली. खत टाकलं दोघांनी, असं काळी पडली, रंग आला तिला. परत आता ट्रॅक्टर चालू आहे.
कलर
तर बघा तिकडे ट्रॅक्टर दिसतो आपण.
दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो आपल्या सरकीला पंधरा ते वीस दिवस झाले पाऊस पडल्यामुळे सरकीला पाळीच नव्हती. तर आता कुडशिक वापसा झाली आणि पाळी चालू केली मित्रांनो. बघा दगड बघा का दगड. तर हे ट्रॅक्टर चालू आहे मित्रांनो बघा. तर मित्रांनो अशा प्रकारे आपली पाळी चालू आहे सरकीला आणि दोन जूनची लागवड आहे. सरकी कशी आहे नक्कीच कमेंट करून सांगा बघा. तर मित्रांनो हिला आपला दुसरा डोस झालेला आहे खताचा आणि फवारणी म्हणलं तर दोन फवारण्या. पहिली फवारणी मित्रांनो कोराजींची आहे आणि दुसरी फवारणी कॅम्प्युटर.
तर मित्रांनो तुम्हाला इकडची सरकी कशी वाटते आणि इकडची कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. कारण की इकडं ट्रॅक्टर गा पाळी घातली त्याला म्हणून ते जरा काळी दिसती, रंग आला तिला.
हा
इकडं पाळी नाही म्हणून इकडं अशी पांढरी पांढरी वाटते.
हा राहुल उगले आपलं लाईव्हवरती स्वागत आहे. हाय भैया. <laughs> बघा मित्रांनो ट्रॅक्टर चालू आहे आपलं. तर बघा कशी भारी ट्रॅक्टरना माती होती निघत बघा. हे बघा या लाईव्ह लाईव्ह लवकर मित्रांनो.
तर मित्रांनो या काही राहुल दादा ट्रॅक्टर आणतोय. बघा सकाळपासून मित्रांनो त्यांचे ट्रॅक्टर चालू आहे.
खरंच मित्रांनो सकाळपासून राहुल भाईयांनी जवळपास चार एकर रान घेतलंय हानाचं. हानाचं म्हणलं मित्रांनो काय असतंय, पाळी आणि रोटा. तर मित्रांनो आपल्या लाईव्हवर चौदा जण आलेले आहेत. धन्यवाद दादा सगळ्यांचे.
आभाळ आलेलं आहे बरं का, लाईट
तर मित्रांनो आपल्याकडे आबळ बी आहे आणि ऊन बी पडलंय बघा. हे बघा, या लवकर लाईव्ह मित्रांनो, चौदा जण लाईव्ह आले आहेत,
आभाळ आलेलं आहे आणि ऊन बी पडलं. हे पावसाळा आहे का हिवाळा आहे का उन्हाळा तेच कळा मित्रांनो.
पस्तीस जण लाईव्ह आले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो आपल्याकडे रेंजचा प्रॉब्लेम आहे म्हणून सगळ्याचे नाव घेता येत नाही इथे, म्हणजे नावं दिसत नाही,
हा नाव दिसत नाही रेंज मुळे.
रेंजचा प्रॉब्लेम आहे मित्रांनो, त्यामुळे बऱ्याच जणांचे नावं दिसत नाही. गणपती देवकर आपलं सुद्धा लाईव्हवरती स्वागत आहे, धन्यवाद दादा. काय चाललंय गणपती म्हणा. कल्पना ताई हाय, लाईक काय चाललंय दादा, आपण कुठून बोलतात?
हाय दादा,
गणेश दादा कुठून आहात तुम्ही? आम्ही आहे जालना,
नक्की कमेंट मध्ये सांगा तुम्ही कुठले आहेत गणेश दादा.
जालना जिल्हा, घनसावंगी तालुका दादा. गणपती देवकर म्हणतात कुठून आहात?
गणपत असं लिहिलंय तर.
तर आम्ही आहे घनसावंगी, जालना जिल्हा. अशोक तरणे कुठून बोलता आहेत? आम्ही जालना जिल्हा, घनसावंगी तालुका दादा. गणेश दादा मी परभणी. Thank you दादा. गणेश दादा परभणी जिल्ह्यातून. आणि दादा धन्यवाद तुमचे, तुम्ही इतक्या लांबून आमचे व्हिडिओ बघतात.
आणि हे लातूर.
गणपती देवकर, अशोक तरणे द काय करत आहे तुम्ही? तर आम्ही ट्रॅक्टर चालू आहे दादा इकडं बाजूला, तर ट्रॅक्टर दाखवतो मित्रांनो.
तर आम्ही दाखवतो ट्रॅक्टर कसं आणतात म्हणून.
पाळी बघा, ही पाळी अशी हाणली. पाळी म्हणजे काय मित्रांनो, रोटा रोटा हाणलेला आहे. तर अशा प्रकारे आपली पाळी झाली. आणि ही जी लागवड आहे ही बारा जूनची आहे मित्रांनो. कशी आहे नक्कीच कमेंट करून सांगा,
हे बघा मित्रांनो, माझ्या हातात साप आहे का काय तुम्हाला दिसतंय?
नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. पंचवीस जण लाईव्ह आले लावायला आलेले आहेत आणि लाईक चार आहेत. लाईक करा मित्रांनो. लाईक जर केली तर मित्रांनो आमचं प्रोत्साहन वाढतं, त्यामुळे सर्वांनी आपल्या लाईव्ह आल्यानंतर यूट्यूबवर नक्कीच लाईक करा, जेणेकरून आम्हाला कळेल की आपले व्हिडिओ कुठून बघतात.
शेतात काय लावलेलं आहे?
आमच्या शेतात का मी सांगते. सरकी लावलेली आहे, सोयाबीन लावलेली पेरलेली आहे, परत तूर लावलेली आहे,
तर मित्रांनो
परत मूग लावलेला आहे, पेरलेला आहे मूग. परत काय काही नाही, मग मोसंबी, आंबे हे बगीचे.
मोसंबी, आंबे बगीचा आहे मित्रांनो. आपल्याकडं सरकीचं जास्त पीक असतं इकडे आमच्याकडे मराठवाड्यामध्ये. अमोल सपाटे, रामराम भाऊ, धन्यवाद अमोल भाऊ. अमोल भाऊ म्हणतात तुमचं गाव कोणतं आहे?
आमचं गाव गुरुपिंपरी घनसावंगी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
हो दादा. अशोक तोरणे, गाव कोणतं आहे? आमचं गाव गुरुपिंपरी आहे, तालुका घनसावंगी, जालना जिल्हा. हरिराम खरात, नळी नळी म्हणतात. एकशे सात जण लाईव्ह आलेत मित्रांनो.
नाही काय.
<laughs> तर मित्रांनो एकशे सात जण लाईव्ह आले, सगळ्यांचे धन्यवाद. आम्ही खानदेशी, अमोल सपाटे म्हणतात, धन्यवाद अमोल भाऊ. माऊली दादा, दादा या पाणीपुरी खायला. नक्कीच नक्कीच दादा.
नक्कीच दादा, मला तर खूप आवडते पाणीपुरी.
तर दादा कल्पनाला एवढी पाणीपुरी आवडती, लयच आवडती.
आता सध्या तुम्ही पाणीपुरी खाताय का दादा?
पाणीपुरी खाताय का तुम्ही? कुठून बोलता दादा? माऊली दादा. अमोल सपाटे लाईक केलं हो, धन्यवाद धन्यवाद अमोल भाऊ लाईक केल्याबद्दल. अशोक तारणे, अशोक भाऊ काय चाललंय? पाऊस आहे का म्हणतात अशोक भाऊ. पाऊस नाही दादा आमच्याकडे, तुमच्याकडे आहे का? माऊली सतरे, आओ हो हो, धन्यवाद धन्यवाद माऊली भाऊ, धाराशिव. हं? हं. तर मित्रांनो या लवकर लाईव्हवर लाईक करा. नऊ जणांनी लाईक केलेलं आहे आणि परत कोण लाईक करतंय नक्कीच कमेंट करून सांगू आपण. नक्कीच लाईक करा मित्रांनो. आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे पण लाईक करा. बघा ट्रॅक्टर चालू आहे मित्रांनो आपलं. ही कपाशी आहे मित्रांनो सरकी. तर ही बारा जूनची लागवड आहे, कशी आहे नक्कीच सांगा. तर मित्रांनो या लवकर लाईव्हवर. त्रेसष्ट जण लाईव्हवर आहेत आणि नऊ जणांनी लाईक केलेले आहेत. लाईक करा मित्रांनो, कमेंट करा.
हो ते का उगला.
हरिराम खरात, हॅलो, एक बार आण ना.
एकदा पाऊस बिऊस आणि ते बोलते ना पुन्हा. एकशे एकतीस जण लाईव्ह आले आहेत.
दरवाजा वळायचं नाही इकडं.
पुढं
अरे मगाशी तिकडं.
बघा मित्रांनो, ट्रॅक्टर चालू आहे आपलं. अं, काय करायला इकडून काय करा असा आण घरापासून लावा. पप्पा बोलते तिथं तिकडे लावलं म्हणते. हा तर मित्रांनो बघा, हे आपलं ट्रॅक्टर आहे. आता सरकीला आला आता वापस तिकडे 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 घेता येईन का? हा पप्पा बोलते ना, मग तिकडेच घे ना, तिकडेच घे ना पलीकडं. एक मोड ना असेल तिकडे घे दमा दमाने,
तिकून नाही येणार, तिकून लय लांब.
तिकडे लांब होईल असं घे दमा दमाने. तर मित्रांनो बघा, ट्रॅक्टर आहे आपलं, पाळी हाणाचं झालंय आता. तर घराकडे ट्रॅक्टर न्यायचं. तर हा हा लहाना भाऊ आहे, तो म्हणतो भैया कुंकून ट्रॅक्टर आणायचं. तर त्याला सांगितलं मी इकून आणायचं म्हणून. तर बघा मित्रांनो, ही सरकी आहे आपली. होय. तर मित्रांनो ब्याऐंशी जण लाईव्ह आलेले आहेत. धन्यवाद सर्वांचे. दहा लाईक झाले आणि फक्त ब्याऐंशी जण लाईव्ह आहेत. लाईव्ह या लवकर. कल्पना तिकडे गेलेली आहे, बोलिलं तिकडे मी हिला. तर मित्रांनो चला, आपल्याला बी थोडं ट्रॅक्टरचं वसन काढायचं आहे, त्यामुळे आता आपल्याला लाईव्ह इथंच थांबतो. आणि नक्कीच आजचा लाईव्ह तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल, Kalpana_rohit, तर नक्कीच सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.